akashvanimumbai, तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असा प्रधानमंत्र्यांना विश्वास. दिल्लीतल्या बारा हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं केलं उद्घाटन आणि लोकार्पण. MAHARASHTRAतली सहकार क्षेत्राची परंपरा मोठी असून देशाला दिशा देण्याची क्षमता या परंपरेत असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अंतिम सामन्यात भारतावर सहा गडी राखून मात करत ऑस्ट्रेलियाचा तीन एक असा मालिका विजय. भारताचा जसप्रीत बुमराह ठरला मालिकावीर. आणि आदिवासी विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बक्षीस वितरण. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राजधानी दिल्लीत रेल्वे, मेट्रो आणि आरोग्याशी संबंधित बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण झालं. त्यानिमित्तानं रोहिणी इथं झालेल्या कार्यक्रमाला ते संबोधित करत होते. येत्या पंचवीस वर्षात भारत विकसित देश झालेला आपण पाहू, असं ते म्हणाले.
ये पच्चीस साल भारत को विकसित राष्ट्र बनते हुए देखेंगे. अपनी आंखों के सामने विकसित भारत की ये यात्रा हम देख पाएंगे.
भारतातील मेट्रो रेल्वे सेवेचं जाळं आता एक हजार किलोमीटरपर्यंत विस्तारलं असून भारत सर्वात मोठं मेट्रो रेल्वे सेवा जाळं असलेला जगातला तिसऱ्या क्रमांकाचा देश बनला असल्याचं ते म्हणाले. येत्या काळात याबाबतीत आपण भारताला दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवून देऊ, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. MAHARASHTRAतली सहकार क्षेत्राची परंपरा मोठी असून देशाला दिशा देण्याची क्षमता या परंपरेत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. ते आज नागपुरात मानेवाडा इथं गांधीबाग सहकारी बँकेच्या इमारतीचं उद्घाटन करताना बोलत होते. सहकार क्षेत्रातल्या संस्थांसाठी विश्वासार्हता आणि गुणवत्ता हेच सर्वात मोठं भांडवल आहे, असं ते म्हणाले. विदर्भात सहकार क्षेत्रात कर्मचारी आणि संचालकांना उत्तम प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. निर्णयक्षमता, सांघिक कार्य याचं प्रशिक्षण दिलं तर त्याचा नक्कीच फायदा होईल, असा विश्वासही गडकरी यांनी व्यक्त केला. राज्यात नव्यानं मोठी सहकार चळवळ उभी करायची गरज असून येत्या पाच वर्षात दहा हजार सहकारी संस्था उभारायचं राज्य सरकारचं धोरण आहे, असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी म्हटलंय. ते आज सोलापूर इथं बोलत होते. पाटील यांनी आपल्या सोलापूर दौऱ्यात सहकार चळवळीचा आढावा घेतला. सहकारी संस्थांना पतपुरवठा करणं आणि वसुली करणं या पलीकडे जाऊन त्यांना सहकारी तत्वावर वेगवेगळे उद्योग करण्याची परवानगी दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. सहकारी चळवळ टिकवायची आणि वाढवायची असेल तर कायद्यात सुसूत्रता आणून कठोर भूमिका घेणं आवश्यक आहे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रीय औष्णिक वीज प्रकल्पात इंधन म्हणून कोळशासोबत बांबू बायोमासचा वापर करायचा निर्णय झाला असून शेतकरी उत्पादक कंपन्यांबरोबर त्यासाठी पन्नास वर्षाचा खरेदी करार केला जाईल, असं एनटीपीसीचे अध्यक्ष गुरदीप सिंह यांनी म्हटलंय. एनटीपीसीच्या सोलापूर प्रकल्पात दरवर्षी चाळीस लाख टन कोळसा लागतो. त्यात दहा टक्के बांबू बायोमास मिसळलं तर चार लाख टन बायोमासची गरज असणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी बांबू लागवडीला प्राधान्य द्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. सोलापूर इथं झालेल्या बैठकीत ते बोलत होते. मुख्यमंत्री पर्यावरण संतुलित विकास टास्क फोर्सचे अधिकारी माफ करा कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल यांनी सुचवल्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशांनुसार ही बैठक आयोजित करण्यात आली होती. एशियन डेव्हलपमेंट बँकेमार्फत दहा हेक्टरपर्यंत बांबू लागवडीसाठी अनुदानाची योजना आकाराला येत असल्याचं पटेल यांनी यावेळी सांगितलं. शेती क्षेत्रात उत्पादनासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करायची गरज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. ते आज चिपळूणमध्ये वाशिष्ठी डेअरीनं आयोजित केलेल्या कृषी आणि पशुधन प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यानं घडलेले बदल शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतात दाखवण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. कोकणात मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, फळबागा, अन्नधान्य, डाळी या सगळ्यासाठी प्रचंड संधी आहेत. त्या संधींचं सोनं करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकली तर कोकणाचा चेहरा आणखी बदलेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत आज उत्तर MUMBI त भाजपाच्या विशेष सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली. गोयल स्वतः बोरिवली रेल्वे स्थानकाजवळ आयोजित सदस्य नोंदणी अभियानात सहभागी झाले होते. अधिकाधिक नागरिकांनी भाजपाचं सदस्यत्व स्वीकारावं, असं आवाहन गोयल यांनी केलं. आजपासून भाजपानं राज्यव्यापी विशेष सदस्य नोंदणी अभियान सुरू केलं आहे. एका दिवसात किमान पंचवीस लाख नवे सदस्य नोंदणी करण्याचं मोहिमेचं उद्दिष्ट आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिका ऑस्ट्रेलियानं तीन एक अशी जिंकली आहे. सिडनी इथं झालेल्या पाचव्या सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी भारतीय संघानं दिलेलं एकशे बासष्ट धावांचं लक्ष्य ऑस्ट्रेलियाच्या संघानं चार गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. आज तिसऱ्या दिवसाच्या खेळाला सुरुवात झाल्यानंतर भारतीय संघ केवळ एकशे सत्तावन्न धावांवर गारद झाला. भारतीय गोलंदाज जसप्रीत बुमराहला मालिकावीर तर ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज स्कॉट बोलंड याला सामनावीर किताबानं गौरवण्यात आलं. ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर कसोटी मालिका तब्बल दहा वर्षांनी जिंकली आहे. तसंच या मालिका विजयामुळे ऑस्ट्रेलिया संघानं कसोटी विश्व करंडक स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यांचा सामना आता दक्षिण आफ्रिकेसोबत होणार आहे.
आदिवासी विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण आज नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी विविध स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. ते म्हणाले,
या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजातली मुलं जी आज वेगानं मुख्यधारेमध्ये येत आहेत, नव्हे तर आज मुख्यधारेला व्यापण्याची शक्ती ही त्यांच्यामध्ये निर्माण होते आहे. ही शक्ती अशाच प्रकारे पुढच्या काळामध्येही आपल्याला अधिक वेगाने कशी तयार करता येईल हा प्रयत्न आपण करू.
महारेलनं राज्यात बांधलेल्या सात उड्डाणपुलांचं लोकार्पणही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये झालं. यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, अमरावती, जळगाव आणि धुळे जिल्ह्यातल्या प्रत्येकी एका उड्डाणपुलाचा समावेश आहे. MAHARASHTRA सरकार आणि रेल्वे मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम असलेल्या Maharashtra rail infrastructure development corporation लिमिटेडनं तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्चातून हे उड्डाणपूल बांधलेत. नागपुरातल्या भांगडिया फाउंडेशनच्या N S H critical care multispeciality hospital and diagnosis सेंटरचं उद्घाटनही आज मुख्यमंत्र्यांनी केलं. श्रीलंकेत होणार असलेल्या दिव्यांग क्रिकेट करंडक स्पर्धेकरता भारतीय निवड समितीनं आज सतरा दिव्यांग खेळाडूंची निवड केली असून संघाच्या कर्णधारपदाची जबाबदारी विक्रांत रवींद्र केणीवर सोपवली आहे. या स्पर्धेचा पहिला सामना बारा जानेवारीला भारत आणि पाकिस्तान या दोन संघात रंगणार असून अखेरचा सामना एकवीस जानेवारीला होणार आहे. DOORDARSHAN वर या स्पर्धांचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. नांदेडमध्ये पाटबंधारे नगर भागात सहा एप्रिल दोन हजार सहा रोजी झालेल्या स्फोटाप्रकरणी नांदेड जिल्हा सत्र न्यायालयानं बारा जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. या स्फोटात दोन जण ठार झाले होते. या प्रकरणाच्या पोलीस तपासात वेगवेगळ्या बाबी पुढे आल्या होत्या. त्यानंतर तो सीबीआयकडे सोपवण्यात आल्यानंतर सीबीआयनं सखोल तपास करून न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याच्या सुनावणीत चाळीस साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. मात्र सीबीआय हा स्फोट बॉम्बस्फोट असल्याचं सिद्ध करू शकली नाही. बीड जिल्ह्यात स्वच्छ माझे अंगण उपक्रमाअंतर्गत चार लाख बहात्तर हजाराहून अधिक कुटुंबांमध्ये स्पर्धा होणार असून येत्या प्रजासत्ताक दिनी उत्कृष्ट कुटुंबाचा सन्मान केला जाणार आहे. बीड जिल्ह्यात एकशे पस्तीस गावांमध्ये घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन आराखड्यानुसार काम सुरू आहे. यासंबंधी ग्रामस्थांमध्ये अधिक जनजागृती होण्यासाठी एक जानेवारी सव्वीस जानेवारी या कालावधीत स्वच्छ माझं अंगण उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमात वैयक्तिक शौचालय, शोषखड्डा, खतखड्डा तसंच कचरा वर्गीकरणासाठी हिरव्या आणि निळ्या रंगांच्या दोन कचरा कुंड्या असणारं कुटुंब हे घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनातलं उत्कृष्ट कुटुंब म्हणून सन्मानित होईल. सक्तवसुली संचालनालयाच्या MUMBAI विभागानं सुमारे चार हजार नऊशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या कर्ज व्यवहार घोटाळ्याप्रकरणी MUMBAI आणि दिल्ली इथल्या चौदा ठिकाणांवर छापे घातले. त्यात प्रतिभा इंडस्ट्रीज या कंपनीच्या कार्यालयाचा समावेश आहे. या कारवाईत पाच कोटी चार लाख रुपयांची बँक खाती आणि म्युच्युअल फंड गोठवण्यात आले आहेत. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली. विदर्भात काही ठिकाणी लक्षणीय तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. सर्वात कमी तापमान सर्वात कमी किमान तापमान नागपूर इथं आठ पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. इतरत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असा प्रधानमंत्र्यांना विश्वास. दिल्लीतल्या बारा हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं केलं उद्घाटन आणि लोकार्पण. MAHARASHTRAतली सहकारी क्षेत्राची परंपरा मोठी असून देशाला दिशा देण्याची क्षमता या परंपरेत असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अंतिम सामन्यात भारतावर सहा गडी राखून मात करत ऑस्ट्रेलियाचा तीन एक असा मालिका विजय. भारताचा जसप्रीत बुमराह ठरला मालिकावीर. आणि आदिवासी विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बक्षीस वितरण. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.